रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉग नाही हा, त्याच ब्लॉगचा पार्ट आहे. जसं की मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी त्याचा पुढचा पार्ट मी पुढं टाकेल, कारण तो ऑलरेडी खूप मोठा झाला होता. अजून एक दहा एक मिनिटाचाच फक्त ब्लॉग होता तो, पण तो अजून मग खूप मोठा झाला असता, म्हणून मग मी त्याचा थोडा पार्ट कट केला आणि त्याचा ब्लॉग आता मी पुढं दाखवते. तर तुम्ही कुठपर्यंत बघितलं होतं, जोपर्यंत आम्ही चहा वगैरे पिते तिथपर्यंत बघितलं होतं. तर त्यानंतरचा ब्लॉग जो आहे तो मी घरी येईपर्यंतचा आहे. तर बघा ब्लॉग शेवटी शेवटपर्यंत सॉरी, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि
बाईनी काम घालावलं माव पार दोन रोज पार इस्टाप केलं.
आणि पुढं
असं तर पोर आहे, काय करती
आणि काय केलं इथं येऊन बसून दिवस
ते काय ते हिडिओ हिडिओ का रेडिओ?
काढ काढ मोबाईल का काढ व्हिडिओ म्हण ना असं.
हा काढ मोबाईल का घे हिडिओ, काढ बैल का घे हिडिओ.
हा तिला पटत काय झालं
हा
आता ती लय मा- प- म्हातारी पण.
काम करून ना.
अण्णा तर काय बघा वाज
आता ती म्हातारी आहे का सोळा वर्ष ते वय आल्यावर करती.
आता तर लई ना
हम्म शेणी तेवढे तूच
आम्ही काढतोय हिडिओ आणि ते म्हणतोय मधीच काय बी.
काढ मोबाईल आणि काढ बैल आणि काढ गाई.
हा
बैल म्हणती ना ती मोबाईलला, म्हणून म्हणती
मग
आता परत कुठे आले पण म्हातारी?
ना ना परत मोबाईलच म्हणली.
हा
मग म्हाताऱ्याला नाही येत हिला बघ ना काय
मला नाही येत.
काल काल किती हसत होती अण्णा ना.
हा मग अण्णाच बंबील बंबील मग म्हणायचं खड काय अण्णा.
अण्णाचं चाललंय मांडव.
मांडव काय करू.
कारलं खायला बोलू तुम्हाला बरं का, जे जे माझे ब्लॉग बघतात तुम्हाला पार्सल पाठवू कारली.
हा
फक्त इथं कारल्याचं वेळ आहे. अण्णा सारे दिवसभर इथं मांडव करतात ते.
हा नाही हिंडती. हा ना आता करतोय मांडू.
कंटेनर भरून पाठव वाटलं तिकडे.
कंटेनर भरून पाठवू वाटलं असतं कारल्यांचं
हा तुम्हाला क लावू मग ते कंट्रोल, कारल्याचं कंट्रोल पाठवू मग खा तुम्ही कारली.
कंटेनर.
हा मग ते नाही मला येत, कंट्रोल म्हणते त्याला. हा
बघू आता किती येतात कारली, एवढी मेहनत केली.
मग
अशी इतकी येडी आहे नवरा बायको नाही कुठे गावाची म्हणलं.
अहो याडमाटच बरी ती तरी राहत्यात निदान.
हा
नाही तर
आणि चांगली शेणी असली तरी गेल्या असत्या बोच्याला थुका लावून बेपत्त्या
बोचा तुटलेला असतो त्याला काय ठोका लावतो.
स्वतः तुम्ही.
मग काय तर अण्णा सोडून गेली असती आई तुम्हाला कवाच.
मग
हा
येडी बनून राहिली तुमच्यापाशी.
मग
येडी म्हणून नाही राहिली.
मग
मग काय केलं
चार पाच एकर जमीन आहे, तिला वाटलं जाईन दुसऱ्या जागेवर काय.
हा
मग आपले लेकरांना कोण देईन नाही का?
हा ना, लेकरांना कोण देईल?
लेकरां लेकरां
काय काय घेतलं असतं मग अण्णा आईच्या बापाकडून?
आता तू म्हणते मध्ये झालं आणि तू आणि काय आता
तेच घ्यायचं होतं, तुम्ही मध्येच निघालं
मला लागलं लाकूड काताड निघलं.
कुठं एवढं कायला थोडी तर सरपण
हे सरपणाचं ते आता हे टोच कचकनी काढू पण.
आमच्या आईला नेऊन घालायचे आईच्या बापाक. अण्णा म्हणतात आम्हाला नको, मला लय काम करायला ती नाही तर वैष्णवी हागवून आणि पैसे मागत होती तिच्या बापाक, मी आईच्या बापाक.
आता आईचा बाप राहिला काय?
राहिलाच नाही आता कोणाक मागायचं? जेव्हा मागायचं तेव्हा नाही मागितलं,
हा
तेव्हा तर बसतच नाही दिलं त्यांनी.
ड्रेस घेतला नाही तर
हम्म.
हुंडा काय दिलं असतं?
हुंडा काय दिला असता?
पहिलंच बरं होतं नाही का मग हुंडा नको का काय नको तुम्हाला.
होतं ना पहिले हुंडा होतं, पण एवढं नव्हतं. चार दोन चार हा हे सावकाराच्या पोटचं हे लोकांचं मेलेल्या माणसाचं काळवरचं लोणी खाणारी व्याजाने पैसे व्याज गोळा करायचे रुपया रुपया आणि
आणि मग तुम्हाला का नाही दिला हुंडा?
बघ.
त्याच्यावर त्याच्यावर परपंच करायचा.
पण होतं पैसे त्यांच्याकडे तेवढं म्हणून देत होती ना लोकांना.
हम्म.
फुकट नव्हती देत.
अजून भोकट कोण देणार आहे म्हणा, पण होतं ना.
एक दिवस लेट झाला तर एक महिन्याच व्याज घेत होते.
होय
हा सावकार पहिलं असंच होतं. तारीख हुकली ना अख्खा महिन्याचं व्याज.
बघ ना, साय सावकार होता. गॉगल मग आता मराठ्यानं आल्या आपण घेऊ. आता मला माहिती ना मा कसा गॉगल आहे, तसंच हिरवा घेऊन देईन मी.
हा तसंच घ्यायचं तसंच.
तसंच घे.
तिथं तर घेतलंय आपण, आपले चष्मे बनवले तिथं.
काय बारा वर्षाच्या पोरीच्यावर नाही का तिची हाय.
जाऊ देऊ म्हाताऱ्या माणसाचं काय, आज हाय उद्या गेलं.
मग काय हाऊस करून घ्यायची. जाऊन दे आता, आईमुळे तर माझ्या एवढ्या व्हायरल झाली आणि तिला एक चष्मा घेऊन देऊ शकत नाही का मी?
हा
मग
आहे का नाही अण्णा?
व्हायरल झाली का व्हायरस होईल तिला.
व्हायरल झाली का व्हायरस झालं?
काय माहिती बे, व्हायरस रोग होता ना पहिला.
व्हायरस झाला व्हायरस आहे ना अजून.
मग आता कोरोना व्हायरसच नव्हता का?
हा हा बया नका त्याचं नाव घेऊ. ते आलंय कुठं तरी जवळजवळ आलंय.
आईला झालता. आता कामाला नको जाऊ इकडं आल्यावर काय परत, नाही तर मर मरशीनच आता मग.
येऊन ते आलं तर मग मला व्हायचंच नाही आता तर.
हम्म.
कस काय असं नसतं. हा गडी आई
हं आता न होऊन दे,
नाही व्हायचं तिने परवानगी गव्हर्नमेंटचं परमिशन घेतलं.
होतंय अगं.
जाऊन दे, होऊन दे.
डबल डबल सुद्धा झाला काही लोकांना माहिती का? एकदा जर पहिल्या लाटत झाला ना त्यांना परत दुसऱ्या लाटत सुद्धा झाला.
हा
पहिल्या लाटत आहे ना आपल्याकडे नाही लई झाला, तिकडे शहरातली लोक लई मिलती. आणि दुसऱ्या लाटत ती चालली बोंबलत शहरातली गावाला, त्याच्यामुळं मग गावाला लय पटापटा मेली सगळी.
हा
गावातली लोक लय हलक्या काळजाची होती का काय, लय पटापटा मेली सगळी.
काय नो काय त्याला बियायची एवढं त्याचं काही
हम्म
मिर सोड बांध, बांध सोड, सोड बांध, बांध सोड, कामच नाही काही. आणि तिथं कटाळा नाही. आता काढली गेली मांडवाला येल.
तिकडे गेला आता लय.
गाणी तिला काय उचलून परत ते
हा. मला पण बोलवा बरं का कारली खायला.
बरं
मग आणि ती गाडी देऊ ना भरून.
तुला
कंटाराव.
नको नको, मला फक्त सांगा, मी येईन. एसटीने बेस्टीने का पाठवायचे तरी तुमचं कंटाराव कंटेनर वरून.
कंटाराव कंटाराव. हम्म.
नको मी येईन इथं खायला, तुम्हाला करून देईन. ते तुला आवडत ना तसं ते का आपण मिरच्याचं अंग तसं करू आपण.
हम्म.
चांगलं लारी भरते आलो तू कंटेनर कंटेराव कंटेराव भरून त्याला वाटायचं, मग मग चांगलं लागेल ना.
हा. बनाट एकदम नमरी.
कसं जेवण असलं बघ, तेल जास्त पाहिजे आईला, मग एकदम नंबरी जेवण.
हम्म. सुंदर.
आफ्टर फ्यू आवर्स खाणं मला न्यायला
हाडाळ बिन लाजेची कालच्या दिवस इथं मुक्काम केला, आज मुक्काम करत आहे हाडाळीला. लाज सोडूनच दिलेले आहे.
अण्णा गेला चहा करायला, तर जाणार आम्ही आमच्या घरी. इथं ते दुपारी आणलेलं दूध उरलं होतं ना, मग अण्णांनी परत चहा केला आम्हाला सगळ्यांना. म्हणजे बाळ पण आले पेपरवरून मला न्यायला आलाय, तर मग इथं सगळ्यांना आम्ही चहा पितोय. आणि आता चहा पिल्यानंतर आम्ही जाऊ आमच्या घरी.
Thanks. हा, बघितलं नाही का तुमचं काही?
पाणी होते त्यातलं, चहा वाढत त्यांनी आणखी.
काय पिणार आता?
ए पितळीतलं पाणी होत ना.
आम्ही दोन बारी केले.
राहायचं रे पावभाजी खायला, त्यांनाच पुरायची नाही त्यांची पावभाजी.
हा. नाही अरे पुराची बसन पुराय काय झालं, मोठ्या कढईत केल्या मस्त पुरात. ती खात्यात यांना आवडत मरणाचं.
त्यांनी त्यांनी लाद्या शंभर रुपयाच्या सांगितलं, तुम्हालाच नाही
आता तेवढे कडे कोणता करा.
कोणला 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 पुरा.
पुरायचं तेवढं.
पंधरा सग नव्वद सहा लागत.
मग आम्ही मग आम्ही हसती. हा मग फायनली आम्ही निघलो आमच्या घरी यायला. आणि बघा क्लायमेट कसलं मस्त दिसतंय ना. तर भेटूया असंच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि रामकृष्ण हरी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.